आपण संघटित होणं आणि आवाज उठवणं हे गरजेचं आहे. महिन्यातून 2 महिन्यातून एकदा भेटणं, आपल्या अडचणी सांगणं आणि करायचं. समजा शिवाजी चौक आहे, तो रोड आहे, औसा रोड आहे, बार्शी रोड आहे, इथल्या प्रत्येक 2-2, 4-4 किलोमीटरचे आणि त्याचा आवाज सगळ्यांनी उठवला तर ते आपलं इफेक्टिव्ह होईल. नाहीतर मग तुम्ही बघायला तुम्ही विसरून चालला लावला म्हणजे व्यापाऱ्यासाठी करायच्या गोष्टी आपल्याला.
म्हणजे पूर्व भाग म्हणजे की राजीव गांधी महात्मा गांधी चौकापासून इकडचा भाग पूर्व, तो पश्चिम आहे. बार्शी रोडची
आणि असोसिएशन वाईज जबाबदारी द्या. असोसिएशन करून घ्या त्या.
तुमचं काय म्हणणं आहे? तुला अलाव सोडून
व्यापारी आमच्याकडे पण आले होते त्यासाठी, मला रात्री सांगितले.
कधी आले? माझं आते म्हणजे स्थगित व्हायच्या आधी.
5-7 हा.
आधी.
लातूरमधील तमाम व्यापाऱ्यांनी मिळून लातूर व्यापारी संघर्ष समिती गठीत केलेली आहे. महापालिकेच्या जाचक जे काही कर आहेत त्याविरोधात किंवा व्यापाऱ्यांना दैनंदिन जीवनामध्ये ज्या काही अडचणी येतात त्या संदर्भात आवाज उठवण्यासाठी ही समिती गठीत केलेली आहे. आत्ता आमचा आज असा ठराव झाला आहे की या समितीच्या माध्यमातून महापालिकेच्या किंवा इतर कोणत्याही योजनांचा व्यापाऱ्यांना जर त्रास होत असेल तर त्या संदर्भात आपण सर्वांनी मिळून व्यापाऱ्यांच्या वतीनं निवेदन देणे किंवा काही नवीन मागणी असतील, जसं की GST आयुक्तालय लातूरला हवं आहे, अशा वेगवेगळ्या मागण्या जे की व्यापाऱ्यांना पूरक असतील अशा मागण्यांना मागणी करण्यासाठी ही समिती गठीत केलेली आहे.
Thanks for watching Ekmat Digital.